नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सव्वीस डिसेंबर, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे मार्गशीर्ष महिन्यातील सर्वात मोठी पौर्णिमा. त्याचबरोबर आज दत्त जयंतीसुद्धा आहे आणि अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे आणि म्हणूनच या मंगळवारचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला दत्त महाराजांची सेवा ही करायची आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे, अन्नपूर्णा देवीची सुद्धा सेवा करायची आहे आणि साक्षात माता लक्ष्मीची सुद्धा सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. अन्नपूर्णा देवीला अशी एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. यामुळे रात्रीतून नशीब बदलून भाग्योदय होईल आणि पुढील सात पिढ्या धन, धान्य, समृद्धी, पैसा, ऐश्वर हा आपल्याला कमी पडणार नाही. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अन्नपूर्णा ही दुसरी तिसरी कोणीही नसून साक्षात माता पार्वतीचा अवतार आहे आणि आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असतेच. आपल्या हिंदू धर्मामध्ये मुलीचं लग्न झाल्यानंतर न मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा सासरी जाताना मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही दिली जाते, जेणेकरून ती ज्या घरामध्ये जाईल त्या घर नेहमी धन, धान्य, समृद्धी, पैसा याने भरून जाईल. म्हणून ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या मुलीसोबत दिली जाते. इतकी आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रिय असणारी ही एक देवता आहे. परंतु या अन्नपूर्णा मातेची आपण विशेष काही सेवा आणि पूजा करत नाही. परंतु मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारी जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची पूजा ही आवर्जून करायला पाहिजे, जेणेकरून ही अन्नपूर्णा मातेचा वास सदैव आपल्या घरामध्ये राहील आणि आपलं घर हे नेहमी सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. तर पहा, अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात अन्नाने भरलेली देवी आणि याच अन्नपूर्णेचा ज्या घरामध्ये पूजा केली जाते, उपासना केली जाते, त्या घरात कधीही धान्य आणि अन्नाची कमतरताही भासत नाही.
तसेच आपल्या घरामध्ये जे स्वयंपाकघरात जे अन्न बनवलं जातं ते अन्न खाल्ल्यामुळे सुद्धा आपल्याला कुठलेही आजार किंवा बाधा होत नाही. अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने कुटुंबात सदैव अन्नधान्याची आणि पैशांची कमतरताही भासत नाही. असं म्हटलं जातं की मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी पार्वतीने अन्नपूर्णेचे रूप धारण केले होते आणि या दिवशी घरातील अन्नकोशमध्ये देवी अन्नपूर्णाची पूजा केली जाते. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला शक्य होईल तेवढं आपण दान जे आहे ते आवर्जून करायचं आहे. हे दान तुम्ही धान्याचं करू शकतात किंवा डाळीचं करू शकतात, परंतु आपल्याला शक्य होईल तेवढं दान हे आवर्जून करायचं आहे. कारण आपण या दिवशी दान केलं म्हणजे अन्नदान जर केलं तर आपले सगळे पाप जे आहे ते नष्ट होतात. आणि म्हणूनच आपल्याला हा एक उपाय सुद्धा करायचा आहे. तर आपल्याला आज सकाळी लवकर उठणार आहेत. उठल्यानंतर ना आपलं स्वयंपाकघर जे आहे ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपल्या गॅसवरती गंगाजल शिंपडायचं आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे आणि आपलं घर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्या गॅसच्या शेगडीला जे आहे त्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि एक दिवा हा आपल्याला त्या गॅसवरती लावायचा आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती सुद्धा आपल्याला स्वयंपाकघरात ठेवायची आहे आणि ही ठेवतानाच आपला हा उपाय सुद्धा करायचा आहे. तर काय करायचं आहे, आज आपण अन्नपूर्णा मातेवरती पंचामृतने किंवा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहे. यानंतर आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे. तांदळामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि थोडंसं कुंकू टाकायचं आहे, थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि हे तांदूळ आपण लाल पिवळे बनवायचे आहेत. आणि यानंतर काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती आपल्याला एक वाटी ठेवायची आहे. या स्वस्तिकला हळदी कुंकू आवर्जून अर्पण करा, अक्षता अर्पण करा आणि यानंतर एक छोटीशी आपल्याला वाटी ठेवायची आहे खोलगट आकाराची. आणि काय करायचं आहे, त्या वाटीमध्ये थोडंसं हळदी कुंकू अर्पण करा आणि त्यावरती तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. ही मूर्ती ठेवल्यानंतर ना तुम्हाला या मूर्तीला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत. आणि जे आपण तांदूळ पिवळे आणि लाल बनवले तांदूळ आहे तर ते तुम्हाला उजव्या हाताने घेऊन अन्नपूर्णा मातेवरती अर्पण करायचे आहे. हे अर्पण करत असताना तुम्ही मूठ भर मुठीने सुद्धा अर्पण करू शकतात. मूठ भरून घ्यायची आणि अन्नपूर्णेच्या मस्तकावर तुम्हाला अर्पण करायचे आहे. हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहे की तिच्या पूर्ण खांद्यांपर्यंत हे तांदूळ येतील इतके तांदूळ आपल्याला हे अर्पण करायचे आहे. परंतु आपण हे तांदूळ अर्पण करत असताना दोन मुठी अर्पण केल्या किंवा तीन मुठी अर्पण केल्या हे आपल्याला अजिबात मोजायचं नाही. त्याचबरोबर तुम्हाला शक्य झालं तर उजव्या हाताची जी करंगळीजवळचं बोट असतं, अनामिका, अंगठा आणि आपल्या हातात सगळ्यात मोठं बोट जे असतं या तीन बोटाने सुद्धा तुम्ही हे तांदूळ अर्पण करू शकतात. या तीन बोटांनी तांदूळ अर्पण केल्यामुळे खूप शुभ असतं आणि त्याचं खूप चांगलं फळ सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतं. तर तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही मुठीने पण अर्पण करू शकतात आणि या तीन बोटांनी सुद्धा तुम्ही हे तांदूळ अर्पण करू शकतात. यानंतर हे ताम्हण आपल्याला उचलायचं आहे आणि हे ताम्हण आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये नेऊन ठेवायचं आहे.
स्वयंपाकघरामध्ये तो तुम्ही ईशान्य कोपऱ्याला सुद्धा ठेवू शकतात, उत्तर दिशेला सुद्धा ठेवू शकतात. दोन्हीही दिशा अतिशय शुभ आहे आणि या दोन्हीही दिशेला लक्ष्मीचा वास असतो. यामुळे दोनपैकी तुम्ही कोणत्याही दिशेला हे ताट म्हणजे ताटामध्ये असणारी देवी तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्या देवीसमोरच तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, एक अगरबत्ती लावायची आहे आणि संपूर्ण दिवस आणि रात्रभर आपल्याला ती अन्नपूर्णा देवी त्या तांदळामध्येच ठेवायची आहे. संध्याकाळी दिवा विझला तर पुन्हा दिवा प्रज्वलित करून द्या. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस डिसेंबरला बुधवारी सकाळी उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर ना पुन्हा आपल्याला त्या अन्नपूर्णा देवीपासला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर ती अन्नपूर्णा देवी जी आहे ती आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. बाहेर काढून घेतल्यानंतर ना काय करायचं आहे, पांढऱ्या कलर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, पांढरे शुभ्र त्या वाटीमध्ये टाकायचे आहेत. वाटीतले पहिले तांदूळ तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. त्या वाटीमध्ये ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून देवघरामध्ये ठेवून द्यायची आहेत. आणि जे तांदूळ आपण लाल पिवळे अर्पण केलेले होते ते तांदूळ तुम्हाला एक पिवळा कपडा घ्यायचा आहे किंवा लाल कपडा घ्यायचा आहे आणि संपूर्ण तांदूळ त्यामुळे तुम्हाला बांधायचे आहेत. आणि यानंतर हे तांदूळ बांधून तुम्हाला तुमच्या जी तिजोरी असते जिथे तुमचे छोटे मोठे पैसे राहत असतील, महत्त्वाची कागदपत्र असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे किंवा तुमचा व्यवसाय असेल तर तिथेही तुम्ही ही पोटली ठेवू शकतात. यामुळे आपलं घर जे आहे ते नेहमी धन धान्य पैशाने भरून राहतं. यामुळे ही पोटली नेहमी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. पुढच्या वर्षी अन्नपूर्णा जयंती आल्यानंतर हे तांदूळ आपल्याला विसर्जित करून द्यायचे आहे आणि पुन्हा अशी एक पोटली तयार करून आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर अतिशय प्रभावी उपाय हा तुम्हाला आज करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.